Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील कजगाव येथील रेल्वे उड्डाणपूल गेल्या 1 ते 2 वर्षापूर्वी सुरू करण्यात आलेल्या श्री चक्रधर स्वामी रेल्वे उड्डाणपुलावरील रस्त्याचे डांबर उखडले आहे. शिवाय मोठे मोठे खड्डे पडून उंचवटे देखील निर्माण झाले आहेत. त्यामुळे त्यावरील वाहतुकीस धोका निर्माण झाला आहे. नेहमीच होणाऱ्या अपघातापासून वाहनधारक व प्रवाशांची सुटका करण्यासाठी या पुलाची पूर्ण दुरुस्ती करण्यात यावी अशी अपेक्षा वाहनधारकांनी व्यक्त केली आहे. भडगाव तालुक्यातील कजगाव पारोळा रस्त्यावर 2 वर्षापूर्वी श्री चक्रधर स्वामी रेल्वे उड्डाणपूल तयार करण्यात आले. त्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले आहेत. त्या खड्ड्याचा अंदाज वाहनधारकांना येत नसल्याने अनेक वाहनांना अपघात झाला आहे. अनेक मोटरसायकल पुलाच्या खड्ड्यामुळे घसरून मोटरसायकलवरील व्यक्तींना जबर दुखापत यात होते. तर वाहनाचे मोठे नुकसान आतापर्यंत झाले असून तसेच अपघात होऊन वाहनांचे नुकसान होऊन वाहन चालकालाही जबर दुखापत झाली होते. वारंवार घडणाऱ्या अपघाताच्या घटनामुळे ग्रामस्थ व वाहनधारकांमधून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. पुलाची दुरावस्था झाली असतानाही बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केले आहे. आता मात्र याकडे दुर्लक्ष होऊ नये अशी अपेक्षा व्यक्त करत वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरावे लागेल असे सांगितले. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
आपण आलो आहे भडगाव तालुक्यातील कजगाव या ठिकाणी. कजगाव या ठिकाणी उड्डाणपूल बांधण्यात आलेला आहे. या उड्डाणपुलाचे काम गेल्या 1 ते 1.5 वर्षापूर्वीच झालेले आहे, परंतु या उड्डाणपुलावरील रस्ता जो आहे तो अतिशय खराब झालेला असल्याचे यावरून दिसून येत आहे. अनेक ठिकाणी मोठमोठे जीवघेणे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. त्यामुळे अनेक वाहनधारक या ठिकाणी अपघात होताना दिसून येत आहेत. याकडे मात्र संबंधित विभाग हे सोयीस्करपणे दुर्लक्ष करताना दिसून येत असल्याचा आरोप वाहनधारकांमधून होत आहे. आपण बघू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे अक्षरशः जीवघेणी कसरत या वाहनधारकांना करावी लागत आहे. संबंधित बांधकाम विभाग मात्र याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करताना दिसून येत आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रहदारी या उड्डाणपुलावरून होत असते. रात्री बेरात्री तर अक्षरशः या ठिकाणी नेहमीच अपघात होताना दिसून येतात, परंतु याकडे मात्र संबंधित विभाग कोणीही लक्ष द्यायला तयार नाही व संबंधित ठेकेदाराला देखील कोणी सूचना करायला तयार नाहीत की या ठिकाणी जे गड्डे आहेत ते गड्डे बुजण्यासाठी. अशाच पद्धतीने जर हे चालत असेल तर याला काय म्हणावे? संबंधित प्रशासन खरंच दखल घेईल का, असा प्रश्न वाहनधारकांमध्ये उपस्थित केला जात आहे. आत्माराम गायकवाड, जळगाव.
माझं नाव सोपान पुन्हा पवार आहे. मी कजगावचाच रहिवासी आहे. भडगाव कजगाव पारोडा हा उड्डाण पूल झाला आहे, रोड बनवला त्याबद्दल आम्ही आमदाराचे आणि खासदारांचा आभार मानतो. पण रोड बनवून त्यांनी फक्त उद्घाटन रेबिन कापापुरतंच केलं का? आज लोकांचा किती हाल होत आहे हे पाहिलं पाहिजे. आमदार साहेबांना माझी हीच विनंती आहे की लोकांनी तुम्हाला निवडून दिले, भरघोस मतांनी निवडून दिले, पण तेवढं लोकांचं सहकार्य करा आणि तेवढे खड्डे कुड्डे पहा. पुलावर खड्डे आहेत, अक्षरशः लाईट नाही, अंधार राहतो. रात्रीचं जाणारा आम्ही रात्रीचं बेरात्री लाईन येते तेव्हा भरणा करायला जातो, फार अंधार असतो आणि खड्डे आहेत. रोडावर ॲक्सिडेंट होता, दोन सहा मावल्या पडल्या गाड्यावरून सटकून. कोणी लक्ष देत नाही. अधिकाऱ्यांकडे जावा, अधिकारी पाहत नाही. आता कोणाकडे न्याय मागवा हे समजत नाही. हो, आणि BJP सरकार हे गडकरी साहेब भलतं सांगतात रोडाच्या बद्दल, असं करतंय तसं करतंय, आणि हा तर एकदम खालचा लेवलचं काम झालेलं दिसतंय. हे लक्षपूर्वक पाहिलं पाहिजे आणि काम केलं पाहिजे बुवा, अशी आमची विनंती आहे गावाकडून.
तुमचं नाव काय साहेब?
मच्छिंदर भगवान खैरे, पांढरत भडगाव तालुका आहे. या रस्त्यावर मी ये जाय करतोय बा, रस्ता भरपूर म्हणजे खराब झाला आहे. 2 वर्ष झालं पण ॲक्सिडेंट होतो आहे, असं एकदम काही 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 होतो आहे इथे. रात्रीचा काही काही ट्यूबलाईट काही काही उजाय पाहिजे बा. हे डिपार्टमेंट काहीच बघत नाही आणि सर चालू आहे चालू आहे.
केव्हा झालं या रस्त्याचं काम?
या रस्त्याचं 2 वर्ष झाले, 2 वर्ष झाले वाटतं झालं आहे. हो.
मग या रस्त्याचं काम झाल्यावर सुद्धा खराब झाला का तो?
हो, ते कोणी ठेकेदार कोणी येत नाही, बघत नाही. ते काय करता येता माटी बिटी काही टाकून जातात, फक्त रस्ता करताच नाही ते.
काय त्रास होतो वाहनधारकांना या भागात?
रात्रीचं दिखत नाही ना हो, रात्रीचं फक्त ये जाय करता, रात्रीचं काही दिखत नाही. रात्रीचं खड्डे मारून गाडी पळून जाते, शरीर स्लिप होते काही नाही. म्हणजे दोन चार ॲक्सिडेंट झाला आहे इथे कसबाच्या, दोन चार पाया पडले आहे.
इतके खड्डे, मग संबंधित विभाग लक्ष देत नाही का?
हो, नाही देत ते लक्ष, ते फक्त बघून देतात, निघून जातात. ते काय आता ते त्यांच्याकडे कोणी बोलायला नाही ना.
तुमची काय मागणी आहे?
हे रस्ते बनायला पाहिजे, चांगला क्लिअर पाहिजे, लाईट बीट सगळे ओके पाहिजे, लाईट बीट लावायला पाहिजे, हे करायला पाहिजे त्यांनी.
Role sir.
माझं नाव शुभम नाना पाटील, मी कोडागावचा आहे. हा उड्डाणपूल एक वर्ष पण झालेलं नाही. या उड्डाणपुलाला कमीत कमी एक वर्षामध्ये 7 ते 8 वेळा याचं दुरुस्तीकरण केलं, पण दुरुस्तीकरण करून उपयोगच नाही आहे. असं दुरुस्तीकरण करताय की काही उपयोगच नाही. नॉर्मल थोडेफार मातीचे ढिगारे टाकून देता. आता पण एवढे खड्डे आहेत या रस्त्याला, प्रमाणाच्या बाहेर आहेत आणि इथं टू व्हीलर पण व्यवस्थित चालत नाही. कोणत्या दिशेला गाडी घेऊन जावा ते पण समजत नाही. पण जे संबंधित बांधकाम विभाग असेल किंवा प्रशासन असेल, ते नेमकं झोपेचं सोंग घेत आहे का काय करतंय तेच समजत नाही आम्हाला. नेमकं काय करावं या रस्त्याचं असं झालेलं आहे प्रसंग. आणि असं वाटतं की खाली रेल्वे रेल्वेचे जे अधिकारी
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.